आपण साजरी करत असतो. आता नवी मुंबई शिवसेना युवा सेनेने केलेलं गाणं या ठिकाणी आपल्यासमोर आता.
सणांसाठी राब राबतो, चांगल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो. सणांसाठी राब राबतो, चांगल्या बनून जागतो, संकटात पाय रोवुनी एकटा उभा ठाकतो.
या ठिकाणी आपले सगळ्यांचे लाडके उपमुख्यमंत्री यांनी मराठवाड्यामध्ये जी पूरग्रस्त परिस्थिती आहे आणि त्यामुळे कुठेही ते सत्कार स्वीकारत नसतात. या ठिकाणी यानंतर आपलं कोळी गाणं जे आहे ते होणार आहे, परंतु सरनाईक साहेब आहे, सर्व मान्यवर पदाधिकारी आहेत. मी शिंदे साहेबांना विनंती करतो की आपले सगळे लाडके कोपरीकर यांना आपण दीपावलीच्या शुभेच्छा द्याव्या.
छत्रपती शिवाजी महाराज की जय! भवानी भारत माता की हर हर. दिवाळी आपली सुरू झालेली आहे. दिवाळीचा आनंद आपण साजरा करताय, परंतु एकीकडे आनंद आहे तर दुसरीकडे मराठवाड्यामध्ये पूर परिस्थिती आहे आणि मराठवाडा, इतर महाराष्ट्राच्या काही भागामध्ये शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू आहे, बळीराजाच्या डोळ्यात अश्रू आहे आणि शिवसेना नेहमीच संकटामध्ये धावून जाणारी संघटना, बाळासाहेबांच्या विचारांचे, धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या विचारांचे. आणि म्हणून आपले सगळे लोक बांधा बांधावर गेले. आपला दसरा मेळावा आपण साजरा केला मुंबईत. महाराष्ट्रातून सगळीकडून दसरा मेळाव्याला लाखो शिवसैनिक येत असतात, परंतु आपण पूर परिस्थिती लक्षात घेऊन पूरग्रस्त भागामध्ये कार्यकर्त्यांना सांगितलं, येऊ नका, तिकडेच राहा आणि त्या बळीराजाचे अश्रू पुसा, त्याच्या मदतीला जा, त्याला त्याचा दसरा तुम्ही जाऊन साजरा करा. आणि मी त्यावेळेस म्हणालो, म्हणून सगळे कार्यकर्ते आपले पूरग्रस्त भागात होते. आणि नुसतं आपण बोललो नाही, तर हजारो लाखो शेतकरी बांधवांच्या घरात ज्यांच्यात पाणी गेलं, त्यांच्या घराचा चिखल झाला, जीवनावश्यक वस्तू सगळ्या गेल्या, कपडा लत्ता गेला, भांडी कुंडी गेली, अशा लोकांना मदतीचे किट पण आपण इथून पाठवले आणि त्यांना मदत केली. मला आनंद आहे, समाधान आहे की आपले पूरग्रस्त भागातले कार्यकर्ते त्यांच्या संकटामध्ये त्यांच्या मागे उभे राहिले. आणि शेवटी सरकारने देखील, मुख्यमंत्री स्वतः, मी, अजितदादा, आम्ही निर्णय घेतला, मंत्रिमंडळाने निर्णय घेतला की यावेळेस मात्र शेतकऱ्यांना मोठं संकट आहे. शेतकऱ्यांवर सगळ्या अटी शर्ती बाजूला ठेवून आपल्याला शेतकऱ्याच्या मागे उभं राहायला पाहिजे. हे महायुतीचं सरकार शेतकऱ्यांचं, कष्टकऱ्यांचं, माझ्या लाडक्या बहिणींचं सरकार आहे, लाडक्या भावांचं आहे. आणि म्हणून आपत्ती तिथे शिवसेना आणि संकट तिथे तुमचा हा एकनाथ शिंदे. हे समीकरण आपण गेले अनेक वर्ष पाहतो. मग कोल्हापूर सांगलीचा पूर असू द्या, महाड चिपळूणचा पूर असू द्या, अगदी महाराष्ट्राच्या बाहेर उत्तराखंडचा पूर असू द्या, केरळचा पूर असू द्या, त्या त्या ठिकाणी आपले शिवसैनिक हजारो लाखो लोकांना मदत घेऊन गेले. हा इतिहास आहे आपला. आणि म्हणून जिथं जिथं संकट येतं, पहलगाममध्ये देखील आपण पाहिलं की जिथं आपल्या बहिणींचं कुंकू पुसण्याचं पाप आतंकवादी पाकिस्तानने केलं, त्यांना धडा शिकवला आपल्या आदरणीय प्रधानमंत्री मोदीजींनी, जशा तसा धडा शिकवला. पण तिकडे जे महाराष्ट्रातले लोक अडकले होते त्यांना देखील आणण्यासाठी हा तुमचा एकनाथ शिंदे काश्मीरमध्ये पण पोहोचला. ही आपली जबाबदारी आहे, हे आपलं कर्तव्य आहे. लोक इकडे येत होते मुंबईकडे आणि आपले लोक तिकडे जात होते. मला आपल्या कार्यकर्त्यांनी सांगितलं, तिथला पोलीस एसपी म्हणाला, "कहाँ से आए हो?" बोले, "मुंबई से आए." "अरे," बोले, "पागल हो क्या? यहाँ से मुंबई भाग रहे लोग और मुंबई से आप यहाँ आ रहे." आपल्या लोकांनी सांगितलं, "हम भागने वालों में से नहीं, भगाने वाले लोग हैं."
आणि ते असं कुठेही धाडसी काम करणारे आपले कार्यकर्ते, याचा मला सार्थ अभिमान आहे आणि त्यांचा मी प्रमुख आहे याचा मला अधिक आनंद आहे. आणि म्हणून शेतकऱ्यांना सरकारने सावरलं. खरं म्हणजे आपलं धोरण आहे की जिथं संकट तिथं शिवसेना. आणि म्हणून या ठिकाणी आपण त्या शेतकऱ्यांच्या घराला तोरण बांधलं दसऱ्याला. मी दसरा मेळाव्यात सांगितलं होतं, शेतकऱ्यांची दिवाळी काळी होऊ देणार नाही. आम्ही दिवाळीच्या आधी निर्णय घेतला आणि त्यांच्या खात्यात आता नुकसान भरपाईचे पैसे देखील जाऊ लागले, याचा देखील आनंद. प्रताप सरनाईक इकडे आहे, तिकडे पालकमंत्री होते. आम्ही तिकडे गेलो होतो जेव्हा, तिथं खाली एक पूल नदीच्या खाली गेला होता, त्याच्यावरून पाणी वाहत होतं. काही 2-3 रस्ते होते, आणखी एक पूल होता तिकडे, 2 पूल होते. आणि त्या ठिकाणी मी शब्द देऊन आलो होतो की हा लवकर, तिकडे 10-15 मुलं मुली भेटल्या मला, आम्हाला म्हणाले, मला वाटलं काय घोळक्याने उभ्या राहिल्यात. विचारलं काय पाहिजे तुम्हाला, काय झालं? म्हणाले आमचं शाळा खूप लांब आहे आणि आम्हाला सायकली पाहिजे. दुसऱ्याच दिवशी त्या 15 विद्यार्थ्यांना सायकली देण्याचं काम शिवसेनेने केलं आणि त्या पुलांचं आणि रस्त्याचं भूमिपूजन मंत्री प्रताप सरनाईक आता करून आले जाऊन, त्यांच्यासोबत दिवाळी त्यांनी साजरी केली मंगळवारी. हे आपली शिवसेना आहे, हे आपली शिवसेना आहे. म्हणून 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे आपली जी काय भूमिका आहे ती आपली शिवसेना पुढे नेती आहे. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांना मनापासून शुभेच्छा देत असताना या ठिकाणी दिवाळीचा सण मोठा आनंदाचा नाहीच होता.